नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मंगळवार व्रत व व्रतकथा. मंगळवार व्रत या व्रताचे हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. मंगळवार हा हिंदू धर्मात हनुमानाचा दिवस मानला जातो. मंगळवारी हनुमानाची पूजा करून उपवास केला जातो. हनुमानाची कृपा व आशीर्वाद मिळवण्यासाठी मंगळवारचा उपवास केला जातो. हनुमान सर्वांचे रक्षण करतात. असे मानले जाते की भगवान हनुमान कलियुगात पृथ्वीवर राहतात आणि आपल्या भक्ताचे रक्षण करतात आणि आशीर्वाद देतात. असे मानले जाते की मंगळवारी उपवास केल्यास भूत आणि काळ्या शक्तीचे भय राहत नाही. हनुमान चाळीसामध्ये लिहिले आहे, तुम रक्षक कहू को डरना, म्हणजेच तुम्ही कोणाचे रक्षण करता मग तो कोणाला घाबरतो. मंगळवार उपोषणाचा उद्देश. मंगळवारचे व्रत सर्व सुख, रक्तविकार, राज्य सन्मान आणि संततीसाठी उत्तम आहे. मंगळवार व्रत पद्धत. या व्रतामध्ये गहू आणि गूळ खावा. दिवसातून एकदाच रात्री जेवण घ्यायला हरकत नाही. 21 आठवडे उपवास करा. मंगळवारी व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व दोष नष्ट होतात. व्रताच्या पूजेच्या वेळी लाल फुले अर्पण करा आणि लाल वस्त्र परिधान करा. शेवटी हनुमानजींची पूजा करावी आणि मंगळवारची कथा ऐकावी. मंगळवार व्रत कथा. एक निपुत्रिक ब्राह्मण जोडपे खूप दुःखी होते. ब्राह्मण पूजेसाठी जंगलात गेला आणि हनुमानजींना पुत्रप्राप्तीची कामना करू लागला. घरी त्यांची पत्नीही मुलगा होण्यासाठी मंगळवारी उपवास करत असे. मंगळवारी उपवास संपल्यावर ती हनुमानजींना अन्नदान करायची. एकदा उपवासाच्या दिवशी ब्राह्मण अन्न तयार करू शकत नव्हते किंवा अन्न देऊ शकत नव्हते. मग तिने नवस केला की पुढच्या मंगळवारच भोग अर्पण केल्यावरच अन्न घेईन. 6 दिवसाच्या भूक आणि तहानानंतर ती मंगळवारपर्यंत बेशुद्ध पडली. त्यांची भक्ती आणि समर्पण पाहून हनुमानजी प्रसन्न झाले. त्यांनी तिला दर्शन दिले आणि सांगितले की ते तिच्यावर प्रसन्न आहेत आणि तिला एक मूल देईल जो तिची सेवा करील. यानंतर हनुमानजी त्यांना मूल देऊन अंतर्धान पावले. हे ऐकून ब्राह्मण खूप खुश झाला आणि त्यांनी मुलाचे नाव मंगल ठेवले. काही वेळाने ब्राह्मण घरी आला तेव्हा त्या मुलाला पाहून त्याने कोण आहेस असे विचारले. बायकोनी सगळा प्रकार सांगितला. आपल्या पत्नीचे बोलणे फसवे हे जाणून ब्राह्मणाने आपली पत्नी व्यभिचारी पत्नी असल्याचे समजले. व्यभिचारी. एके दिवशी संधी पाहून ब्राह्मणांनी मुलाला विहिरीत टाकले. पत्नीने घरी विचारल्यावर ब्राह्मण घाबरला. मागून मंगल हसत हसत आली. ब्राह्मण चकित झाला. रात्री हनुमानजींनी त्यांना स्वप्नातील सर्व कथा सांगितल्या. त्यामुळे ब्राह्मण खूप आनंदित झाला. त्यानंतर हे जोडपे मंगळ उपवास करून आनंदाचे जीवन जगू लागले.
अशा प्रकारे आपण पाहिलं मंगळवार व्रत व व्रतकथा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.